शिकायला जाणार ना शिकायला जाणार, दप्तर बघा आणि पुस्तक बघा, दप्तर बघा आणि पुस्तक बघा, बघा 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 ना शाळेला जाणार, बघा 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 ना शाळेला जाणार हो. शिकावंसं वाटलं होतं लय लहानपणी, पर आई बापान करायला लावलं धुणं पाणी. आता हो आत्याबाई, म्या काय शिकण्याजोगी नव्हती वय. होतीस ग होतीस. शिकायला जाणार, शिकायला जाणार ना शिकायला जाणार, दप्तर बघा आणि पुस्तक बघा, दप्तर बघा आणि पुस्तक बघा, बघा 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 ना शाळेला जाणार, बघा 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 ना शाळेला जाणार हो. मोठं शिकेन म्हटलं, पर आई बापान करायला लावला, आई बापान गुरां माग धाडलं. आता हो आत्याबाई, म्या काय शिकण्याजोगी नव्हती वय. होतीस ग होती. घरीच बसून म्या शिकेन म्हटलं, पर आई बाबान उभं केलं लग्नाच खाटलं. आता हो मामाजी, म्या काय शिकण्याजोगी नव्हती वय. होतीस ग होतीस. जाणार ना शिकायला जाणार, शिकायला जाणार ना शिकायला जाणार, दप्तर बघा आणि पुस्तक बघा, दप्तर बघा आणि पुस्तक बघा, बघा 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 ना शाळेला जाणार, बघा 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 ना शाळेला जाणार हो. लगीन करून सासरी आले, प्रौढ वर्गाला जाऊन बसले, पर सासू सासरे आडवे आले. आता हो बाईसाहेब, म्या काय शिकण्याजोगी नव्हती वय. होतीस ग होती. शिकायला जाणार ना शिकायला जाणार, दप्तर बघा आणि पुस्तक बघा, दप्तर बघा आणि पुस्तक बघा, बघा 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 ना शाळेला जाणार, बघा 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 ना शाळेला जाणार हो. नवऱ्याला लय वेळा सांगून बघितलं, पर त्यानं बी I माग तोंड लपिवलं. आता हो बुवाजी, म्या काय शिकण्याजोगी नव्हती वय. होतीस ग होती. शिकायला जाणार, शिकायला जाणार ना शिकायला जाणार, दप्तर बघा आणि पुस्तक बघा, दप्तर बघा आणि पुस्तक बघा, बघा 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 ना शाळेला जाणार, बघा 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 ना शाळेला जाणार हो. धाकट्या करून शिकेन म्हटलं, पर पोरा बाळांचा लेंडार मागे लागला.
आता ओ सरपंचराव, मी काय शिकण्याजोगी नव्हती वय? होतीस ग होतीस. शिकायला जाणार ना शिकायला जाणार, दप्तर बघा आणि पुस्तक बघा, दप्तर बघा आणि पुस्तक बघा, बघा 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 ना शाळेला जाणार, बघा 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 ना शाळेला जाणार हो. पोरा बाळातून जरा मोकळी झाली, बरोबर. जातीच्या शाळेला जाऊन बसली, पाटी आणि पुस्तक पुढे आता घेतलं, डोळ्यानं काय बी नाही बघा दिसलं. आता हो जाऊ बाई, मी काय शिकण्याजोगी नव्हती वय? होतीस ग होतीस. जाणार ना शिकायला जाणार, दप्तर बघा आणि पुस्तक बघा, दप्तर बघा आणि पुस्तक बघा, बघा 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 ना शाळेला जाणार, बघा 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 ना शाळेला जाणार हो. या बापड्यांना तुम्ही करा विचार, पोरा बाळांना शिकवा शान, आणि तुम्ही बी व्हा हुशार. गत होईल माझ्या परी, राहील तुम्ही अडाणी, राहील तुम्ही अडाणी. अंगठा लावला, अंगठा लावला, अंगठा लावला, अंगठा लावला, काय मी करू? अंगठा लावला, कोणाला सांगू? अंगठा लावला, कसं मी करू? अंगठा लावला, अंगठा लावला, अंगठा लावला, अंगठा लावला हो.
बुवा, अंगठा म्हणजे?
हा असा अंगठा शाळेत बुडवला आणि असा पेपराव लावला.
बरं वय.
हा अंगठा आहे घातक, करील कुणाचा घात, याने केला माझा घात.
बुवा, कसा केला हो घात?
या अंगठ्या पायी गेलं घर, या अंगठ्या पायी गेलं शेत. पोरं बाबाच्या जड लागली रे बाबा.
बुवा, या अंगठ्याला काय उपाय?
अंगठ्याला हातपाय
हातपाय नव्ह, उपाय.
उपाय वय.
वय वय उपाय.
या अंगठ्याला उतारा, निरक्षपणा मागे सारा, साक्षरतेला अंगीकारा, मग अंगठा उधेल झरा झरा.
बर असं वय.
किंचित राहील जरी अधुरा, साक्षरतेद्वारा होईल पुरा.
ॲप वापरा,
वापरूया, साक्षरतेच्या मशाली पेटवूया. उल्हास ॲप वापरूया,
उल्हास ॲप वापरूया.
साक्षरतेच्या मशाली पेटूया,
उल्हास ॲप वापरूया.
साक्षरतेच्या मशाली पेटूया.
डिजिटल इंडियाचा उद्देश, डिजिटल इंडियाचा उद्देश, ई गव्हर्नन्सने पुढे जाईल देश, ई गव्हर्नन्सने पुढे जाईल देश.
ह्या.